हे बोलणार नाही. मराठा आरक्षणाच्या संबंधाने आपण सहज समजून घ्या की बघा, एक गोपीनाथ मुंडे एकच वंजाऱ्याचा आमदार होता, एकच, तो एकच आमदार होता, तरी सुद्धा त्यांनी ओपन मधले वंजारी ओबीसीत आणले आणि ओबीसीतले वंजारी एनटीत आणले. मराठ्यांचे किती प्रतिनिधी होते? अरे, सगळ्यात जास्त महाराष्ट्रात मुख्यमंत्री कुणाचे झाले? मराठ्यांचे. उपमुख्यमंत्री मराठ्यांचे, आमदार मराठ्यांचे, खासदार मराठ्यांचे, साखर कारखाने कुणाचे? मराठ्यांचे. दूध डेअरी कुणाची? मराठ्यांची. ऑइल मिल कुणाची? मराठ्यांची. पेपर मिल कुणाची? मराठ्यांची. बागायत समिती कुणाच्या? मराठ्यांच्या. शाळा कॉलेजेस कुणाचे? मराठ्यांचे. जिल्हा परिषदा कुणाच्या ताब्यात? मराठ्यांच्या. पंचायत समित्या कुणाच्या ताब्यात? मराठ्यांच्या. ग्रामपंचायती कुणाच्या ताब्यात? मराठ्यांच्या. महापालिका कुणाच्या ताब्यात? मराठ्यांच्या. मग आरक्षण कुणाला मागताय? का नाटक चाललंय आरक्षणाचं? अरे, जर सत्तेतच तुम्ही आहात तर कुणाला आरक्षण मागताय तुम्ही? आम्ही काय डोक्याला गोड तेल लावलंय का? का धोत्रावर इन करतोय? कळत नाहीये का काय चाललंय ते? काय काय चाललं होतं? हा? अरे, कालपर्यंत तर तुमची नाटकं चाललेली होती ना. कालपर्यंत कोणी श्रीमंत कोकाट्यांना विचारायचं की अहो, जातीवादी विधानं करणारा अण्णा जावळेचा काय संबंध मराठा महासंघाचा? तेव्हा कोकाटे सांगायचे, मराठा महासंघ आणि मराठा सेवा संघाचा संबंध नाहीये. मग लोक प्रदीप साळुंकेंना विचारायचे, अहो तुम्ही सांगा, ती जातीवादी विधानं करणारी शालिनी पाटलांचा आणि तुमचा काय संबंध? ते म्हणायचे, शालिनी पाटलांचा आणि आमचा संबंध नाही. मग कुणीतरी खेडेकर साहेबांना म्हणायचं, शरद पवारांचा आणि तुमचा किंवा तुमचा आणि जितेंद्र आव्हाडांचा काय संबंध? ते म्हणायचे, आमचा आणि पवारांचा, आमचा आणि आव्हाडांचा संबंध नाही. दादा, तुमचं नाव पवार आहे, पण तुम्ही त्यातले पवार नाहीत. आता हे सगळं चालू असताना जे म्हणत होते आमचा कुणाचा संबंध नाही, तेच कोकाटे, तेच सोळंके, तेच पवार, तेच खेडेकर, तोच जावळे, तीच शालिनी पाटील औरंगाबादला आरक्षण मेळाव्याला एका स्टेजवर आलेच कसे काय? हा? कालपर्यंत जातीवादी विधानं करणारे जितेंद्र आव्हाड आज पुरोगामी भाषा करायला लागले. अरे, काल नरेंद्र दाभोळकरांना लोकांनी गोळ्या घालून मारलं, तेव्हा शरद पवारांना पुरोगामी महाराष्ट्राची भाषा आठवली नाही. एवढ्या सगळ्या लोकांवरती जातीय हल्ले झाले, तेव्हा शरद पवारांना पुरोगामी भाषा आठवली नाही. अरे, माणसांच्या खांडोळ्या खांडोळ्या केल्या, कत्तली केल्या, संडासच्या चेंबरमध्ये माणसं कोंबून कोंबून मारली, खैरलांजीला अगदी विटंबना करून मारली, जवखेडा खर्ड्यामध्ये माणसं कशा पद्धतीनं मारली, तेव्हा शरद पवारांना पुरोगामी महाराष्ट्राची भाषा आठवली नाही. आणि जितेंद्र आव्हाडांना छोटासा गालगुच्चा काय कुणी घेतला? पवार साहेबांनी एक पत्रच लिहिलं पुरोगामी महाराष्ट्रावर एका गालगुच्च्यासाठी.